नमस्कार मित्रांनो, जर एखादी मुलगी अचानक तुम्हाला इग्नोर करू लागते आणि याच्या पाठीमागं काही ना काही कारण नक्कीच असतं. तर मित्रांनो, आणि बऱ्याच वेळा असं होतं की मुलांना समजत नाही की त्यांची गर्लफ्रेंड त्यांना असं का इग्नोर करते. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटतंय का तुम्ही रिलेशनशिपमध्ये शंभर टक्के दिल्यानंतरही तुम्हाला अशा स्थितीचा सामना करावा लागत आहे? तर याच्या पाठीमागे काही ना काही कारण नक्कीच असतं. खूप वेळा असं होतं की मुलं नेहमी मुलींसोबत रोमॅन्टिक बोलून त्यांना त्याची सवय लावतात आणि नंतर त्यांना इग्नोर करायला सुरुवात करतात. मुलींना ही गोष्ट अजिबात सहन होत नाही, म्हणूनच त्या रिव्हर्स सायकोलॉजीचा वापर करतात. मग मुलगी असो किंवा मुलगा, कोणालाच ही गोष्ट पसंत पडत नाही की कोणी त्यांना इग्नोर करतंय. नवीन नवीन रिलेशनशिप असताना प्रत्येक वेळी तुम्ही त्यांच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करता, पण तेव्हा नंतर ती तुमच्यामध्ये दूर होते तेव्हा तुम्ही पूर्ण वेळ फोनवरतीच त्यांच्याशी बोलत राहता आणि मग ते नातं थोडं जुनं झाल्यानंतर तुम्ही त्यांना तेवढे इम्पॉर्टन्स देत नाही, तुम्ही त्यांच्यासोबत तेवढं बोलत नाही ज्या जेवढं तुम्ही अगोदर बोलत होता. त्यामुळे मुलींना या गोष्टी वाईट वाटतात. स्टार्टिंगला मुली तेवढं कोणत्या मुलाबरोबर लगेच अटॅच होत नाहीत, त्यांना वेळ लागतो आणि नात्यात त्यांना तेवढे त्या स्टार्टिंगला इम्पॉर्टंट देत नाहीत. पण जेव्हा एखादा मुलगा त्यांच्या मनात बसतो तेव्हा त्याच मुलावरती त्या प्रेम करायला लागतात. तुम्हाला वाटतं की तो मुलाने तुम्हाला थोडं पण इग्नोर नाही करावं, कारण ती मुलगी त्या त्या मुलाला आपलं बनवण्यासाठी त्याची प्रत्येक गोष्ट मानत असते. एवढंच नाही तर त्या मुलासोबत सेक्स करायला पण तयार होते. मुलगी एवढं सगळं करून पण तिची एवढं करून पण तिला एखादा मुलगा इग्नोर करत असेल त्यावेळी मुलगी शांत होते आणि गप्प राहते आणि तिला त्यावेळी हेच योग्य वाटतं. काही वेळा असं झाल्यावरती मुलींनी इग्नोर केल्यावरती मुलांना असं वाटतं की ती मुलगी तुम्हाला धोका देते, पण असं नसतं. मुली एवढ्या लवकर कोणत्या मुलाला विसरत नाहीत आणि त्या त्या ज्या मुलावरती त्या मनापासून प्रेम करतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.